नमस्कार मित्रांनो, Maha Properties Pune या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अतिशय सुंदर असा हा प्राईम लोकेशनचा Bungalow आपल्याकडे विकण्यासाठी आला आहे. 5 BHK हा Bungalow आहे आणि कर्वेनगरमध्ये आहे, म्हणजे लक्ष्मी लॉन्स, DP road Lakshmi लॉन्सच्याच जवळपास ही प्रॉपर्टी आहे आणि खूप सुंदर प्रॉपर्टी आहे आणि खूप स्वस्तात आपल्याला मिळणार आहे, कारण यांना अर्जंट व्यवहार करायचा आहे. जर तुम्हाला बंगला पाहायचा असेल, याबद्दल काय आणखीन माहिती पाहिजे असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. या बंगल्याबद्दल डायरेक्ट माहिती, संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की सांगा. आणि याच पद्धतीचे पुण्यातील रिअल इस्टेटचे जागा देण्या घेण्याचे व्यवहार या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच होत असतात. तुम्हाला अजूनही काही रिक्वायरमेंट असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमची रिक्वायरमेंट सांगू शकता. धन्यवाद. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.